हाय फ्रेंड्स, Navin aaipanमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे बाळाला दात कधी येतात, बाळाला दात येताना लक्षणे काय दिसतात आणि दात येताना काळजी काय घ्यावी आणि पालकांसाठी भरपूर अशा टिप्स पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बाळांना दात येणे ही एक सामान्य गोष्ट आहे. त्याच्या शारीरिक वाढीमधील जसजशी जशी बाळाची वाढ होत जाते तसतसं त्याचे वेगळे माइलस्टोन्स कंप्लीट व्हायला लागतात. आपल्याला बा आपल्याला दात येत असताना जसा त्रास होतो किंवा दात पडल्यावरती जसा त्रास होतो तसाच बाळालाही होत असतो. त्यामुळे बाळाला उलट्या जुलाब होणे, शिला लागणे ह्या प्रकारचे त्रास होतात. तर आता आपण बघूया बाळाला दात नक्की कधी येतात. काही बाळांना एक वर्ष झाल्यावरती बाळ दात येतात, तर काहींना सहा महिने झाल्यावरती येतात आणि काही बाळांना तर जन्मताच एखादा दात आलेला असू शकतो. तर यासाठी अनुवंशिकता, प्रीमॅच्युअर बेबीज म्हणजे वेळेआधी जन्मलेले बाळ किंवा जेनेटिकल हिस्ट्री अशी वेगवेगळी कारणे असू शकतात. त्यामुळे प्रत्येक बाळ हे वेगळे असते आणि प्रत्येक बाळामध्ये दात येण्याची वेळ ही वेगळी असू शकते. साधारणतः सहा महिने झाल्यानंतर बाळाला पहिला दात यायला हवा. आता आपण बघूया कोणत्या लक्षणांवरून आपण ओळखू शकतो की बाळाला दात येण्याची ही लक्षणे किंवा बाळाला हे दातच येत आहेत. एक, बाळाच्या हिरड्या फुगणे किंवा बाळाच्या गालाला जरी आपण हात लावला तर बाळ रडायला लागणे किंवा अस्वस्थ होणे. जर बाळ असे करत असेल तेव्हा आपण समजू शकतो की बाळाला दात येत आहेत. तर तेव्हा आपण बाळाच्या हिरड्यांना मसाज करू शकतो आपल्या हाताच्या बोटाने. नंबर दोन, बाळ जास्त चिडचिड करत. सहा महिन्यानंतर जर बाळ जास्त चिडचिड करत असेल तर आपण समजू शकतो की बाळाला आता दात येत आहेत. सहा महिन्यानंतर बाळाला अन्न देताना फूड फ्रूट निबलरचा वापर करावा. चित्रात तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे फ्रूट निबलर किंवा फूड निबलर वापरावा. यामध्ये आपल्याला शिजवलेले अन्न व्यवस्थित घालता येते. शिजवलेल्या अन्नामध्ये आपण बटाटा, रताळी किंवा फ्रूट्सचाही समावेश करू शकतो, जसे की ॲपल, संत्री, डाळिंब या प्रकारची फळं आपण ह्याच्या आतमध्ये भरून बाळाला चावायला देऊ शकतो. हे पूर्णपणे बी पी ए फ्री असल्यामुळे बाळाच्या हिरड्या जर सळसळत असतील तर या मटेरियलमुळे बाळाला थोडंसं बरं वाटतं आणि बाळाच्या पोटात आहारही जातो, ज्यामुळे बाळाचं पोट भरतं आणि बाळ जास्त चिडचिड करत नाही. नंबर दोन, डेंटॉनिकच्या गोळ्या. आपण सगळेच पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की लहान बाळ सहा महिन्याच्या वरती झालं की डेंटॉनिकच्या गोळ्या द्यायला चालू कराव्या असे आपल्या घरातील मोठी मंडळी आपल्याला सांगत असतात की डेंटॉनिकच्या गोळ्या द्यायला चालू करा, ग्राईप वॉटर द्या. तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही करून बघू शकता, पण एकदा डॉक्टरांच्या सल्ल्याने डेंटॉनिकच्या गोळ्या किती द्याव्या हे विचारून घ्यावे. आपण जी रेग्युलर व्हिजिट करत असतो त्यामध्ये आपण डॉक्टरांना विचारू शकतो की डेंटॉनिकच्या गोळ्या कधीपासून द्याव्या, किती द्याव्या, महिन्यानुसार कशा द्याव्या. नंबर तीन, दात येताना बाळाला शी होणे, उलटी होणे अशा प्रकारचे त्रास होत असतात, तर ते बाळाच्या वस्तू सतत तोंडात घालण्यामुळे होत असते.
बा कारण आपण बाळाच्या वस्तूंची जर स्वच्छताच ठेवली नाही तर त्यामुळे बाळाच्या पोटात जंतू जातात, ज्यामुळे बाळाला त्याचा त्रास होतो व त्यामुळे बाळाला शी होणे आणि उलटी होणे. बाळाच्या भोवतालच्या सगळ्या वस्तू, बाळाची खेळणी, कपडे, वाटी, चमचा या सगळ्या गोष्टी स्वच्छ धुतलेल्या असाव्यात. बाळ जर सतत जास्त असेल आणि हिरड्याही फुगलेल्या असतील तर आपण हिरड्यांना दोन टाईम मसाज करावा. मसाज करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपले बोट स्वच्छ असावे. नंबर पाच, बाळाला Dikamali पावडरचा मसाज करावा. Dikamali powder ही पूर्वीपासून चालत आलेली एक आयुर्वेदिक पावडर आहे, जी की बाळाची बाळासाठी दात येताना वापरली जाते. यावरती आपल्या चॅनलवरती एक शॉर्टही बनवलेली आहे, तीही तुम्ही पाहून घ्यावी. Dikamali पावडरचा रोज वापर केल्यामुळे बाळाला दातात सळसळ होणे, दात फुगणे म्हणजे हिरड्या फुगणे या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी होतात व दात येताना व्यवस्थित येतात. जर ही लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर नक्की कॉ-, कॉमेंटमध्ये सांगा. याच्या व्यतिरिक्तही जर तुमच्या जर तुमच्या बाळाला काही प्रॉब्लेम होत असेल किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. त्यासाठी लागणारं फ्रूट निबलर, त्याचबरोबर Dikamali powder आणि बाळाला रोजच्या लागणाऱ्या वस्तू यांची सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर प्रेग्नन्सीमध्ये लागणाऱ्याही गोष्टींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथेही जाऊन तुम्ही त्या गोष्टी ऑर्डर करू शकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thanks.